बातमी सुरेश धस यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. महादेव मुंडेंचे मारेकरी हे आकाच्या मुलाचे बॉडीगार्ड असल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केलेला आहे. आरोपींना शिक्षा झाली पाहिजे असंही सुरेश धस म्हणाले.
शंभर टक्के आकाचा संबंध आहे. ज्यांनी महादेव मुंडेंना मारलंय त्यांचे आर-, ज्या, ज्यांनी मारलेलं आहे, ज्या गुंडांनी, ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फि-, फिरवत होते आत्तापर्यंत. मग आता ते बॉडीगार्ड कुठे गेले अचानक? आकाच्या मुलाच्या भोवती अवती भोवती ते नाही आहेत आणि तेच आरोपी आहेत. आता न्यायालयीन कोठडीची मला वाटतं आज परत, अ, पोलिसांनी त्याला पी सी आर मागितलेला आहे वेगळ्या प्रकरणात, न्यायालयीन नाही. आता ते परत पोलीस कस्टडीमध्ये आला असेल असं मला वाटतं. आणि त्याचे व्हॉइस सॅम्पल घ्या, काय घ्यायचं ते घ्या आणि त्याच्यावरती लवकरात लवकर हे तुम्हाला सांगतो यांच्यावरती ॲक्शन झाली पाहिजे, चार्जशीट दाखल झालं पाहिजे आणि हे लोक फाशीला गेले पाहिजे.